श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पाच मिनिटं फक्त हा शब्द बोला, अख्खं आयुष्य बदलून जाईल. पैसा इतका येईल की पैसा कमी पडणार नाहीये. आयुष्यभर पैशाची तंगी तुम्हाला कधीही जाणवणार नाहीये. How to become rich in life खूप मनी अट्रॅक्शनचा असेल किंवा संपत्ती, धन, लक्ष्मी प्राप्तीचा एक सुंदर असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय जो मनुष्य करेल त्याला मी प्रामाणिकपणे सांगतो की त्याच्या जीवनामध्ये कोणत्याच गोष्टीला कमी पडणार नाहीये, कारण हा उपाय साक्षात भोले बाबांचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर भोले बाबांचा आशीर्वाद तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाहीये. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमच्या दादाला असे नवनवीन कंटेंट आणण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन मिळत असतं, ताकद मिळत असते आणि एक ऊर्जा जाणवते की तुमच्या लोकांचे आशीर्वाद माझ्या मागे खंबीरपणे उभे आहेत. जसे आपले स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अगदीच तसं मला तुमच्या लोकांकडे बघितल्यानंतर वाटत असतं. तर आता सांगतो, नवीन कुणी असेल चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करा. जर धनाचा तुटवडा जर आयुष्यामध्ये येत असला, वारंवार आर्थिक संकट तुम्हाला येत असलं तर निश्चितच पाच सोमवारी हा उपाय करा. पाच सोमवारी जर तुम्ही हा उपाय करताय तर बघा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, कुबेर महाराजही तुमच्यावर प्रसन्न राहतील, कारण साक्षात भोले बाबा तुम्हाला एवढे देतील की तुम्हाला सांभाळता सांभाळणार नाहीये. तर असा कोणता उपाय आहे? दिव्य उपाय आहे, चमत्कारी उपाय आहे. पहिल्या सोमवारी तुम्ही हा उपाय करताय तर पहिल्या सोमवार पासूनच तुम्हाला अगदी रिझल्ट दिसून येईल. तुम्ही स्वतःहून कमेंट टाकचाल की दादा आम्ही हा उपाय सोमवारी केला आणि आम्हाला नक्की सुंदर अनुभव आलेला आहे, अशा तुमच्या कमेंट पडतील. मला आनंद होतो या गोष्टीचा की अनेक लोक मला कमेंट करतात, कमेंटमध्ये सांगतात की दादा तुम्ही अमका अमका एक उपाय सांगितलेला होता आणि त्या उपायातून आम्हाला लाभ झाला, आमचं अडकलेले काम होतं ते काम पूर्ण झालं, आमचे बरेच असे निकाल लागलेले आहेत जे निकाल त्या उपायांनी पूर्ण झालेले आहेत, आमची बरीच अशी कामं झालेली आहेत की तुमचे आम्ही उपाय केले. असे कमेंट वाचल्यानं की खूप सुंदर वाटतं. मी तुमच्या सुखासाठी नेहमी झटत असतो, मी चांगलाच मार्ग तुम्हाला सांगत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंत्र साधना सांगत असतो. तर असाच एक उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे.
हा उपाय आपल्याला सोमवारच्या दिवशी करायचा आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरात हा कधीही उपाय करू शकता. आता हा उपाय करायचा आहे कुणी? हा उपाय अगदी कोणीही करू शकता. फक्त मासिक पाळी सुतक आलं तर त्या दिवशी हा उपाय आपल्याला सोडून द्यायचा आहे. अन्यथा तुम्ही हा उपाय अकरा सोमवारी जर केला तर बघा याचे बेनिफिट तुम्हाला वेगळेच दिसायला भेटतील. तुम्ही म्हणसाल की दादा अख्खा आयुष्य आमचं बदलून गेलेलं आहे, तर कोणता असा पॉवरफुल उपाय आहे? तर मी तुम्हाला सांगेन की सोमवारच्या दिवशी तुम्ही स्वच्छ आंघोळ केल्यानंतर शिवमंदिरामध्ये जायचंय. पण शिवमंदिरामध्ये जाण्याआधी तुम्हाला जे पूजेचे साहित्य आहे ते पूजेचे साहित्य ताटामध्ये एखाद्या घ्यायचंय. घेतल्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्या. जर तुमच्या आजूबाजूला कमळाची फुलं भेटत असली तर कमळाची अकरा फुलं घ्यायची तुम्हाला. जर कमळाची फुलं तुम्हाला जर भेटली नाहीयेत तर तुम्हाला सांगतो पांढऱ्या कलरची जी फुलं असतील ती पांढऱ्या कलरची फुलं अकरा घ्या. अकरा घेतल्यानंतर तुम्हाला सरळ शिवमंदिरामध्ये जायचंय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत जर तुम्ही शिवमंदिरामध्ये विदाऊट चप्पल चप्पल न घालता जाताय तर एक प्रकारे तुमची तपस्या होईल, साधना होईल. याचे बेनिफिट तुम्हाला आणखीन दिसून येतील. जर तुम्ही शिवमंदिरामध्ये गेला विदाऊट चप्पलने तर बघा तुम्हाला लगेच ऊर्जा जाणवेल. आता तुम्ही शिवमंदिरामध्ये पोचला. शिवमंदिरामध्ये पोचल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी नेले, जल नेलेलं आहे, ते जल शिवलिंगाला अर्पण तुम्हाला करायचंय. तिथं भोलेबाबांची यथेच्छ पूजा करायची, चंदन वगैरे तिथं भोलेबाबांना लावा. लावल्यानंतर जी फुलं नेलेली आहेत ते फुलं पिंडीवर वाहा. वाहिल्यानंतर एक छोटस काम करायचंय, सभा मंडपामध्ये तुम्हाला बसायचंय. बसल्यानंतर तुम्हाला एक दहा मिनिटं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. याच्याबरोबर तुमच्याकडे शिव चालिसा जर असेल तर त्याचा पाठ तिथं बसून एकदा तुम्हाला करायचा आहे. जर पुस्तक तुमच्याकडे नसेल तर मोबाईलवर शिव चालिसा तुम्ही ऐकला तर चालेल. फक्त तुम्ही हा उपाय सोमवारी करा. एव्हरी प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा आणि येणारे अनुभव दादाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.